अचानक लागलेल्या आगीमध्ये संपूर्ण घर जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना कोपरगाव शहरातल्या खडकी येथे राहणाऱ्या गणेश उत्तम शिरसाट यांच्या घरी झाली आहे. गुरुवार दिनांक 2 मे रोजी दुपारी 12:30 ते 1च्या सुमारास अचानकपणे आग लागली असून आगीमुळे घरातील संसारोपयोगी वस्तू तसेच दुचाकी, टीव्ही आणि इतर दैनंदिन वापरातील साहित्य जळून खाक झालं. अचानक लागलेल्या आगीमुळे एकच गोंधळ उडाला होता. आगीचे लोट एवढे मोठे होते की यामध्ये अक्षरशः एक दुचाकी आणि सर्वच वस्तू जळून खाक झाल्या. परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यानं त्यांनी तात्काळ कोपरगाव नगरपालिका अग्निशमन दल आणि सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखाना यांच्याशी संपर्क साधला. तात्काळ आग विझवण्यासाठी अग्निशामक दाखल झाल्यानं यामुळे मोठा अनर्थ टळलाय. यामध्ये घरातील संसारिक वस्तू जळून खाक झाल्या असून सुदैवानं जीवितहानी टळली आहे. आग कशामुळे लागली याचं कारण मात्र समजू शकलेलं नाही. या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सदर कुटुंबाला शासनानं लवकरात लवकर मदत करावी अशी अपेक्षा स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
आमच्या खडकी भागामध्ये आत्ता 1:45 वाजता 1:45ला मला अचानक फोन आला का बुवा इथं शिरसाट यांचं घरी, उत्तम मामा शिरसाट या घरातून आगीची लोट बाहेर येत आहे म्हणून. तर त्यावेळेस ताबडतोब मी पहिलं संजीवनी कारखाना आणि कोपरगाव नगर परिषदेच्या फायर फायटरला फोन केला. दोन्ही फायर फायटर संघच निघाले. इथं आल्यानंतर बघितलं घरात तर जवळजवळ 90% संसार उपयोगी सामान त्यांचं नुकसान झालेलं आहे. सगळे कपडे, भांडे सगळ्यांचं जळून खाक झालेली. शेजारी बघा तुम्ही, ही गाडी जळालेली, घरातले सगळ्या संसार उपयोगी वस्तू जळून खाक झालेल्या आहे. ते कशामुळं आग झाली याचा शोध व्हावा आणि MECBच्या जर झालं असेल तर त्यांनी या गरीब कुटुंबाला भरपाई द्यावी, नाही तर शासनाने मदत करावी. आमचे नेते विवेक भैया कोल्हे साहेब यांनी आत्ताच तहसीलदार साहेब यांच्या संग संपर्क साधला आहे की या घटनेचा पंचनामा करायला सांगितलं आहे. आम्ही सुद्धा कोपरगाव नगर परिषदेच्या CO साहेबांना आत्ता कॉल केले, ते मिटिंगमध्ये आहे, पण त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचला या बाबतीचा. तर कृपया आपण सर्वांनी या गरीब कुटुंबाला मदत करावी, कारण यांना सावरायला आता या गोष्टीतून खूप दिवस जाणार आहे, कारण हातावरचं मोलमजूर करणारे हे कुटुंब आहे. तेव्हा आपण सर्वांनी यांना चांगल्या प्रकारे मदत करावी. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे.
जेव्हा ही आग लागली घराला तेव्हा घरात कोण होता आणि कोणा जीवहानी काय आपल्याला समजलं?
आता जीवितहानी काही झालेली नाही. घरात हे सगळं कुटुंब कष्टकरी कुटुंब आहे. आई, वडील, मुलगा आणि सून हे चौघं पण कामाला जातात. लहान मुलं आहे ते इकडं साईडला झाडाखाली खेळत असल्यामुळे घरी कोणी नव्हतं, त्यामुळं काही जीवितहानी झाली नाही. ते पण नुकसान मात्र पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे. कृपया त्याची सगळ्या शासनाने दखल घ्यावी, या कुटुंबाला मदत करावी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.